नाही, कारण की हा साप बिनविषारी आहे. जर तुम्ही बिनविषारी समजू नक्कीच सांगा. कोबरा म्हणतो बिनविषारी समजून विषारीला नाही हात लावा. आवाज पाहिला पोरांचा. नाही ते लक्षातच येत नव्हतं. नाही ना, आम्ही
हा मग गेलते तर गेलते. जाऊ नका बरं, जाऊ नका चांगला.
बॅटरी काय का?
बॅटरी आहे. ऐ. आता त्याला
किती अवघड झालं आता.
काठी नाही येणार का?
बरं, आता त्याला टॉल इतकं जाऊ शकत नाही आपले.
नाही, ते फारुख झाले. तो मशीन काय?
आता YouTube channel snake girl Pratibha Thakare. तर आपण सध्या आलेलो आहे कदमापूर येथे. तर कदमापूर येथे हे कोणाचं घर आहे?
नारायण नारायण भगत.
हम्म, नारायण भगत. बघा, यांचे घर आहे आणि यांनी आपल्याला कॉल केलेला होता की त्यांच्या विहिरीमध्ये साप पडलेला आहे. तर तुम्ही विहीर पाहू शकताय.
हो, त्यानं पाहिलं मागं हो ना.
अं, जुन्या ठिकाणी हे घरगुती विहिरी पहिले बांधायचे, आता सध्या बंद झालेलं आहे.
ज्ञान मशीन पाहिलं पाहू द्या.
काही ठिकाणी अजूनही बांधता. तर या विहिरीमध्ये आपण उतरू शकत नाहीये. तर आपण वरून चेक केलेला आहे साप कोणता आहे, तर याला व्यवस्थितपणे आता बाहेर काढण्याचा प्रयत्न आपण करणार आहे. बघूया. बघा, तुम्हाला मी दाखवते. एक मिनिट टॉर्च द्या दादा. बरोबर तू. तर तुम्ही पाहू शकताय, विहीर पाहू शकताय. छोटीशी छोटीशी विहीर आहे. हिचा फक्त चार फुटाचा व्यास आहे या विहिरीचा. आणि हा साप बघितलाय तुम्ही. तर आपल्याला हा साप आता व्यवस्थितपणे बाहेर काढायचा आहे. तर साप हा या पाहू शकताय आपण, तुम्हाला साप हा दाखवलेला आहे. व्यवस्थितपणे याला बाहेर काढणार आहे. तर गवत्या हा साप आहे, बिनविषारी आहे, तीन फुटापर्यंत वाढते. पण याला बाहेर काढल्यानंतर मी याची पूर्ण पूर्ण तुम्हाला माहिती सांगते. आता आपण करूया याला एखादी काडीनेच काढूया. शकताय आपण साप पाहिलेला आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवला सुद्धा आहे. त्याला आपल्याला व्यवस्थितपणे बाहेर काढायचं आहे, कारण की तो जास्त वेळ जर या विहिरीमध्ये राहिला तर दिवस तो चार पाच दिवस किंवा आठ दिवस तो जगेल, परंतु त्याच्यानंतर त्याचा त्या विहिरीमध्ये मृत्यूच होईल. त्यामुळे आपल्याला तिथून त्याला बाहेर काढायचंय. तिथं त्याला खाद्य व्यवस्थित भेटणार नाही आणि तो साप पाण्यामध्ये राहण्यासारखा नाहीये जास्त. त्यामुळे आपल्याला त्याला तिथून आपण व्यवस्थितपणे बाहेर काढू. आणि दुसरी गोष्ट, विहिरीचा व्यास तुम्ही पाहू शकताय, थोडं जवळ या.
विहिरीचा व्यास तुम्ही पाहू शकताय. वरून जरी आपल्याला चार फुटाचा वाटत असला तरी खाली मात्र दोन किंवा अडीच फुटाचाच व्यास आहे. त्यामुळे आपण त्या विहिरीमध्ये उतरू शकत नाहीये. त्यामुळे एक आपण जुगाड केलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तर याच्या साहाय्याने आपण तो साप हा बाहेर काढणार आहे.
भगत बा, जर का उकरलं का नाही तर का तुमच्या हाती माती आहे, सारून काढा.
तर पाहू शकताय आपली टोपलीमध्ये आपण एक गोटा टाकल्या टाकलेला होता की ज्या कारणानं ती खाली डुबेल आणि तो साप त्याच्यामध्ये येईल. तर तोच प्रयत्न आपण केलेला आहे. तुम्ही पाहू शकताय तो त्याच्यामध्ये आलेला सुद्धा आहे. त्याच्यानंतर हळूहळू आपण त्याला घेणार आहे वर. तर पाणी मात्र त्याच्यातून चाळणी चाळणीची आपण टोपली घेतलेली होती, त्याच्यातून पाणी पूर्ण खाली पडलेलं आहे आणि साप अटकून वर येते. तुम्ही पाहू शकताय तीन फुटापर्यंत हा साप वाढते. पूर्णपणे बिनविषारी आहे, चावला तरी काही होत नाही. तर बघा,
हा माती गावऱ्या काही नाही.
ठीक आहे, आपण साप काढलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. याला ग्रासनेक सुद्धा म्हणतात आणि आवाज पाहिला पोरांचा. किलबॅकचीच प्रजाती ही पण. गवत्या साप आहे, जसा गवताच्या आसपास राहणारा आणि त्याचे आवडते खाद्य हे बेडूक आहे. तर ज्यावेळेस हा लहान लहान राहते त्यावेळेस त्याच्या अंगावर पट्टे वगैरे असतात आणि जसा जसा मोठा होते त्याच्या अंगावरचे पट्टे हे नाहीसे होतात. तर लहानपणी पिवळ्या पट्टे किंवा अंगावर हे थोडे काळे वगैरे सफेद पट्टे हे असतात. आणि आता तुम्ही पाहू शकताय अंदुक अंदुक त्याच्या अंगावर पट्टे दिसतील, परंतु जास्त डार्क नाही आहेत.
ठीक आहे, चल बाहेर.
तर बघा आपण हा बाहेर घेऊन जाऊया साप. आता सर्वांना उत्सुकता आहे एक साप बघायची. आवाज तुम्ही ऐकू शकताय सर्वांचा. चला बाहेर. तर बघा तुम्ही आजूबाजूला पाहू शकताय प्रचंड गर्दी जमलेली आहे. बरं ऐका, साप पाहून झाला ना सर्वांचा? तर आता सापाची मी तुम्हाला माहिती सांगते, फक्त शांततेत ऐका सर्वजण. मला माहिती आहे बघा इथं अर्ध्यापेक्षा शांत बसा, इथं अर्ध्यापेक्षा जास्त विद्यार्थी आहे, तर आपण त्यांना विद्यार्थीच्या हिशोबानेच आपण त्यांना माहिती सांगणार आहे. तर बघा हा साप मी जसा हातात पकडलेला आहे तसा कोणी पकडण्याचा प्रयत्न करायचा नाही, कारण की हा साप बिनविषारी आहे. तर तुम्ही बिनविषारी समजू आता हा मॅडमनं पकडला होता तर आपण बी पकडायचा असं काही नाही, बाकीचे साप आहे विषारी राहत आहे. तर हा बघा गवत्या साप आहे, याला ग्रासनेक सुद्धा म्हणतात, किलबॅकची प्रजाती आहे ही. तर चिडल्यानंतर हा चावा सुद्धा घेते. याचे आवडतं खाद्य काय? बेडूक. हा बेडूक याचं आवडतं खाद्य का बरं आहे की मी तुम्हाला सांगते, गवत्या आहे गवत्या आहे गवत्या आहे गवत्या आहे म्हणजे हा गवताच्या आसपास राहणारा साप आहे. मग गवतामध्ये काय राहते?
बेंडकं राहतात, तर मग ते त्याचे आवडतं खाद्य आहे. तर बघा तीन फुटापर्यंत हा साप वाढते आणि अधिकतम लांबी याची तीन फूट जरी असली तर सरासरी हा दोन फुटाच्या आसपासच आपल्याला भेटत असतो किंवा मिळत असतोय. तर बघा जेवढा शांत वाटते तेवढा तो चिडल्यानंतर आपलं तोंड जे आहे चपट करून आपल्यावर हल्ला हा करू शकतो. कधी कधी आपण म्हणतो हिरवा नाग दिसला, हिरवा नाग दिसला, तर हिरवा नाग नसते. कधी कधी हाच आपला जो मान असते ते उंचावून चालते, त्यामुळे आपल्याला हा नाग असल्याचा भास होतो. एखादी बॉटल वगैरे द्या बरं.
आले
बरोबर.
बॉटल रिकामी ना, रिकामी
हा बघा, हा दादा भरलेली कशाला
मला लागली.
ए साप दिसला तर कोणी पकडायचं नाही. हा पकडायचं नाही.
असा टाक.
मी भरणी देईन तुले. कशाला भरणी देईन, पकडायचं नाही. मी तीन तीन वेळा सांगते. तर बघा आपण साप रेस्क्यू केलेला आहे. मी दरवेळेस हा बॅगिंग करत असते, परंतु आता सध्या हा मी याला बॉटलमध्ये ठेवलेला आहे. तसंही थोडी थंडी वाजते आणि त्याला बॅगमध्ये ठेवल्यानंतर थोडा त्याचा अंगही ओलला आहे, त्यामुळे आपण पुसूनच त्याला याच्यामध्ये बॉटलिंगमध्ये टाकलेली आहे. पण घरी गेल्यावर लगेचच आपण याला बॅगिंग बॅगमध्ये टाकणार आहे. आता एवढे शांत बसले तेव्हा काय झालं होतं रे?
चाळ्याचं वाचवले का
तुमच्यामुळे मला जोर जोरात जोर जोरात बोलावं लागते.
त्याला गोष्टी पडल्या का माझ्या ऑक्सिजनसाठी?
प्रत्येक सापाचं जसं नागाला आपण कोबरा म्हणतो किंवा नाग म्हणतो, कोबरा नाव आहे त्याचं इंग्लिश मध्ये, तसंच मराठीमध्ये आपण त्याला काय म्हणतो, नाग म्हणतो. तसंच याला कवट्या आहे म्हणून ते इंग्लिश मध्ये ग्रास नाही.
हा, मुलांना म्हणा माहिती देताना म्हणा मॅडम.
चावला तरी काहीच होत नाही, काही होत नाही चावल्यावर. पण बिनविषारी साप आहे पूर्णपणे आणि याला नाग वगैरे काही नसतं, फक्त आपल्याला असं वाटतं की हा नाग आहे, नाग वगैरे नाही. नाही नाही नाही, त्यांची कशी आहे, सापाला हात लावल्यानंतर हिंमत वाढेल. आणि एखाद्या वेळेस मला यायला उशीर झाला किंवा त्यांना दिसला तर चुकून त्यांनी बिनविषारी समजून विषारीला ना हात लावा, है की नाही? लहान मुलांना एवढी समज नसते ना. आताच तर हा हा तर म्हणते तू पकड जो, मी तुला बॉटली देईन.
चला ठीक आहे, पकडण्याचा प्रयत्न कोणीही करू नका. तर बघा तुम्ही पाहू शकताय आपण साप हा रेस्क्यू केलेला होता. पाहू शकताय तुम्ही गवत्या साप आहे. तर याला आपण निसर्गामध्ये मुक्त मुक्त केलेले आहे. तर आता हा व्यवस्थितपणे निसर्गामध्ये जाईल याची आपण आशा करतो. थोडं इकडे सोडते मी. तर पाहू शकता तुम्ही अगदी सुंदर दिसतोय, ग्रीन ग्रास स्नेक आहे हा. तर आपण याला ग्रासमध्येच मुक्त केलेले आहे. आणि तुम्ही पाहू शकता अति सुंदरतेनं तो त्याच्या पर्यावरणामध्ये जात सुद्धा आहे. बघा व्यवस्थितपणे केलेला होता, विहिरीमधून त्याला काढलेलं होतं आणि लगेचच आपण त्याला मुक्त हे केलेलं आहे. तर बघा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.